नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील देवणी या बाजार समितीचे आजचे दुपारनंतरचे रिअल सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 5 जानेवारी 2025. बाजार समिती देवणी या ठिकाणी आवक 90 क्विंटल जाते पिवळा. तर मित्रांनो, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 4110 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 4220 रुपये क्विंटल. नवीन आल्यासात Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील.